मंगळवेढा रोडवर एका क्रिस्टा गाडीमध्ये वीस लाख रुपयाची अमाऊंट घेतलेले माझ्याकडे पुरावे आहेत.
हं? त्याचा त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावं, अन्यथा जाहीर माफी मागावी, नाहीतर मानहानीच्या खटल्याला सामोरे जावं.
सांगितलं.
काँग्रेसच्या माजी नगरसेवकाच्या घरी मी
नाही, आपण नाही.
यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून वीस लाख रुपये घेतले असं यांनी माझ्यावर आरोप केला.
हं.
हा शरण येत नाही म्हटल्यानंतर जी बदनामी केली पाहिजे म्हणून जे माझ्यावर आरोप केले त्याचा मी धिक्कार करतो. आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं हॅरॅस करायचा प्रयत्न केला त्याचा त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावं, अन्यथा जाहीर माफी मागावी, नाहीतर मानहानीच्या खटल्याला सामोरे जावं.
मंगळवेढा रोडवर एका क्रिस्टा गाडीमध्ये वीस लाख रुपयाची अमाऊंट घेतलेले माझ्याकडे पुरावे आहेत.
हं?
त्यांनी आत्ता जर सांगत असतील की मी कुठलेही असे पुरावे असतील तर त्यांनी द्यावेत. त्यांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. मी सदर सगळे पुरावे त्या कोर्टात कशा नोटा घेतल्या आणि कुठल्या नोटा दिल्यात हे पण मला माहित आहे, कारण त्यांच्यामध्ये असलेल्या माणसानेच ही गोष्ट मला सांगितलेली आहे.